बहुजन आघाडीचा, वंचीत बहुजन आघाडीचा. डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुजात दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आर एस एस मुर्दाबाद, आर एस एस मुर्दाबाद, आर एस एस आर एस एस.
मुर्दाबाद,
औरंगाबाद जिल्ह्यात संविधान सन्मानामध्ये वंचित बहुजन आघाडी आर एस एसच्या कार्यालयावरती या ठिकाणी आदरणीय सुजात दादा आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोर्चा करत आहे आणि या मोर्चाला वैजापूर तालुक्यातून महिला आघाडी, युवा आघाडी आणि जनरल बॉडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. तरी औरंग औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्वपूर्ण आणि ऐतिहासिक अशी ही हे आंदोलन आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये, वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख नेतृत्वामध्ये या ठिकाणी पूर्णत्वाला जात आहे. मला राज्यातल्या अनेक आंबेडकरवाद्यांना, जे स्वतःला आंबेडकरवादी, फुले शाहू आंबेडकरवादी म्हणून घेतात, अशा अनेक पक्षांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की आपण ही आर एस एस हजारो वर्षापासून, शेकडो वर्षापासून आपल्याला छळण्याचं काम करते, जातीयता, मानसिकता पसरवण्याचं काम करत आहे, तरी सुद्धा या ठिकाणी त्या आर एस एसच्या हेडक्वार्टरवर मोर्चा काढण्याची हिंमत या देशातल्या काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये देखील नाही. खरं तर हे काँग्रेस आणि ही भारतीय जनता पार्टी ही आर एस एस ला पूर्णपणे छुपा पाठिंबा देतं. एक जर नागनाथ असेल तर दुसरा सापनाथ आहे, हे आपण आंबेडकरवादी लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं हे अत्यंत ऐतिहासिक गोष्ट या वैजापूरमध्ये, वैजापूरमधून अनेक लोक औरंगाबाद जिल्हा असेल, सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये हा प्रचंड मोर्चा या ठिकाणी पूर्णत्वाला आलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अनेक लोक उपस्थित आहेत. आपण जिकडे बघाल तिकडे लोकांची गर्दी आपल्याला दिसते आणि हजारो लाखो लोक आहेत. आदरणीय सुजातदादा आंबेडकर आर एस एसच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि आर एस एस ला जे भारतीय ध्वजाला विरोध करतात, जे तिरंगाला विरोध करतात, त्यांना भारताचा ध्वज त्या ठिकाणी ते बक्षीस म्हणून देणार आहेत आणि भारतीय संस्कृतीची त्यांना त्या ठिकाणी जाणीव करून देणार आहेत, भारतीय संविधान त्यांना देणार आहेत आणि फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारेचा प्रचार प्रसार करावा आणि समाजामध्ये जी तेढ आर एस एस निर्माण करते ती कमी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा हा मोर्चा आपण सगळेजण बघू शकतात. आणि ही हिंमत, ही ताकद ही फक्त आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरांना मानणारे सर्वच लोकांना, सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपण ही भूमिका मांडत आहोत. सातत्याने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे R S S R S S आणि भारतीय जनता पार्टीवरती घणाघात करत असतात. ही हिंमत फक्त बाळासाहेबांमध्ये, इतर चाटुगिरी करणाऱ्या नेत्यांमध्ये नाही, हे आपण लक्षात घ्यावं. आणि येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीशी उभं राहून आपण त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा आणि आंबेडकरी चळवळीला त्या ठिकाणी मजबूत करावं, एवढीच मी विनंती करतो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मनुवाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आर एस एस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आर एस एस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरएसएस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आरएसएस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आरएसएस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आरती चड्डी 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आरएसएस भडवा है. आरएसएस भडवा है.
भडवा है, भडवा है.
आरएसएस भडवा है.
भडवा है, भडवा है.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विजय. विजय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरएसएस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आरएसएस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.